सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मराठी कोडी म्हणजेच ओळखा पाहू मी कोण. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असे कोणते वाक्य आहे जे गरीब ऐकून खुश होतो आणि श्रीमंत ऐकून दुःखी होतो? ओळखा पाहू कोणते? याचे उत्तर आहे हे दिवस पण जातील. माझा आवाज असतो पण मी बोलत नाही. मला हाक मारली की मी उत्तर देतो. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे प्रतिध्वनी. असा कोणता खजाना आहे जो जेवढा लुटू तो तेवढा वाढतच जातो? ओळखा पाहू कोणता? याचे उत्तर आहे ज्ञानाचा. हात नाही, पाय नाही, तरीही सगळीकडे फिरतो. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे वारा. मी दोनदा जन्म घेतो, एकदा अंड्यातून व एकदा पंख घेऊन. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे फुलपाखरू. असा कोण आहे जो हाताऐवजी नाकानेच आपली सर्व कामे करतो? ओळखा पाहू कोण? याचे उत्तर आहे हत्ती. अशी कोणती गोष्ट आहे जी न गळते न तुटते पण हातातून निसटते? ओळखा पाहू काय?
याचे उत्तर आहे वेळ. असा कोणता तारा आहे जो जमिनीवर राहतो आणि काही दिवसात तो आकाशात जातो? ओळखा पाहू कोणता? याचे उत्तर आहे म्हातारा. अंथरूण केलं, पांघरूण केलं, पण ढबाळं कार्टं कुठं गेलं? ओळखा पाहू कोण? याचे उत्तर आहे उशी. डोळे आहेत पण पाहू शकत नाही, पाय आहेत पण चालू शकत नाही, तोंड आहे पण बोलू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? याचे उत्तर आहे बाहुली. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.